सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की बाबा माननीय फडणवीस साहेबांनी हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी असं सिद्ध केलेलं आहे की बाबा जेवढ्या काही आम्ही जे जाहीरनामामध्ये प्रसिद्ध केलं होतं त्या जाहीरनाम्याने प्रसिद्ध जेवढ्या काही गोष्टी आहेत तेवढ्या गोष्टीचा आम्ही सर्व पालन करून किंवा त्या गोष्टीच्या कुठल्याही प्रकारच्या आम्ही योजना बंद पडू देणार नाही. म्हणजे योजना कोणकोणत्या होत्या? पोलीस भरती महिलेची होती, त्याच्यानंतर लाडक्या बहिणीच्या होत्या, त्याच्यानंतर शेतकऱ्याचा होती, त्याच्यानंतर अशा अनेक अनेक योजना होत्या, त्या म्हणजे बंद पडू देणार नाही. आता राहिला विषय आपल्याला शेतकरी कर्ज माफीचा. शेतकरी कर्ज माफीचा म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा त्यांना करा शेतकऱ्याचं कर्जमाफी करावीच लागणार आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे की बा जे अल्पभूधारक जे शेतकरी आहे म्हणजे पाच एकरच्या पाच एकर जवळपास जमीन आहे त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ ते तीन लाखापर्यंत किंवा म्हणजे जेवढं काही त्याचं कर्ज कर्ज आहे, उदाहरणार्थ जेवढं काही त्याचं कर्ज आहे तेवढंच म्हणजे सरसकट ते माफ करणार आहेत. राहिला त्यांच्यानंतर पाच एकरच्या वर जे शेतकरी आहे तर त्यांचे त्यांचे पण ते काय करणार आहेत, तीन ते साडेतीन लाखापर्यंत कर्ज माफ करण्याचा त्यांचा एक मीटिंग मध्ये किंवा म्हणण्यापेक्षा एक त्यांचं एक हे झालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा आम्ही अल्पभूधारक जेवढे काही शेतकरी आहेत तेवढ्याचा सरसकट आम्ही सातबारा क्लिअर करणार आहोत. जे ज्या, ज्या पाच एकरच्या वर आहे त्यांचा पण ते निर्णय घेणार म्हणजे घेणारच आहेत आणि घेतलेला आहे. पण त्याच्यामध्ये साडेतीन लाखाच्या जवळपास त्यांनी रक्कम हे करणार म्हणजे करणार आहेत. त्याच्यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की बाबा आम्ही सर्व शेतकऱ्याचं कर्जमाफी करणार आहोत आणि त्याच्या जाहीरनामामध्ये पण प्रसिद्ध केलं होतं. अशा अनेक म्हणजे त्यांनी काय केलेलं की बाबा आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अजून पण आता एवढं सिद्ध आहे की बाबा त्यांनी आतापर्यंत कुठला जी आर नाही. आता त्यांनी काय करणार आहेत माहिती आहे का? माननीय फडणवीस साहेब, माननीय अजित पवार, माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि जे काही आपले कृषी मंत्री वगैरे जे आहेत त्यांनी आता सर्वांची एक एक त्यांनी काय करा हिवाळी अधिवेशन झालेलं आहे. हिवाळी अधिवेशन झाल्याच्या नंतर त्याची एक वैयक्तिक बैठक होईल. त्या बैठकीमध्ये त्यांनी काय करणार निर्णय घेणार आहेत आणि निर्णय असा झालेला आहे की बाबा फक्त त्यांच्याकडं जी आर फक्त त्यांना काढायचा आहे आणि जी आर काढून त्यांना म्हणजे कशा पद्धतीने निकष वगैरे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मधल्या जेवढ्या काही शेतकऱ्याचं थकबाकी कर्ज वगैरे आहे त्यांनी सर्वांचं कर्ज माफ करण्याचा त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे आणि यांचं यांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही कुठल्याही प्रकारचा असा पहिले दोन हजार चौदाला जसा निकष लावला होता तसे निकष न लावता तुमचं सरसकट काही जे तुमचं काही हेच कर्ज वगैरे आहे तर तुमचं अल्पभूधारक शेतकरी असो किंवा बागायतीदार शेतकरी असो किंवा कोणताही शेतकरी असो, म्हणजे युनियन बँकेचा असो, एसबीआयचा असो किंवा ग्रामीण बँकेचा असो किंवा जो शासकीय बँक आहे त्यांचं जे कर्ज शेतकऱ्याचा म्हणजे सातबारावर जेवढं ज्यांनी काही जे कर्ज घेतलेलं आहे त्याचं जेवढे काही कर्ज म्हणजे त्या बोजा चढलेला आहे ते बोजा ते कमी करणार आहेत. कमी करणार म्हणजे त्याचा सातबारा ते कोरा करणार आहेत. म्हणजे कोरा करणार आहेत म्हणजे म्हणजे जे सातबारा आता कसं असते माहिती आहे का, शेतीच्या म्हणजे पीक कर्जावरून जे शेतीचं कर्ज दिलेलं आहे आता त्याच्या सातबारावर त्यांचा बोजा चढलेला जातं. म्हणजे त्यांचं बँक काय करलं तर उदाहरणामध्ये एसबीआय बँक त्यांच्यामध्ये गहा म्हणजे एवढं एवढं कर्ज आहे म्हणून त्याच्या सातबारा येतात. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ते म्हणजे बोजा कमी करणार म्हणजे त्या सातबाराला जेवढं काही कर्ज आहे ते शासनानं म्हणजे शासना म्हणजे उदाहरणामध्ये एका शेतकऱ्याकडे तीन लाख रुपये तीन लाख रुपये शासन भरत असतं. म्हणजे ज्या बँकेचं कर्ज आहे ते शासन त्यांच्याकडं पाठीत असतो. म्हणजे जेवढी काही रक्कम आहे तेवढी ती शासन त्यांच्याकडे पाठवत असतो. अशा पद्धतीने ते कर्ज आपल्याला माफ होत असतं. म्हणजे असं कुठल्याही प्रकारचं जेवढं काही तुम्ही कर्ज घेतलं म्हणजे असं माफ झालं म्हणजे माफ नाही, पण हे शासन पूर्ण तरतूद करणार. त्याच्यानंतर तुमचे जेवढे काही अमाऊंट आहे, किती कर्ज आहे, काय याचे सर्व तुमची यादी वगैरे तुमची जमा करणार, तुमच्या किती शेतकऱ्याचं कर्ज आहे काय याचं सर्व माहिती गोळा करून त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याच्या केवायसीच्या माध्यमातून जसे महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेचे केवायसी प्रमाणे अंगठा लावून त्यांची कर्जमाफी केल्या केली होती, त्याच पद्धतीने असेच हे पण तुमची कर्जमाफी होणार आहे. आता याच्यासाठी कर्जमाफी जर तुम्हाला मार्च पर्यंत तुमचा कर्जमाफीचा निर्णय किंवा कर्जमाफीला सुरुवात होईल, म्हणजे याच्यासाठी अजून काहीही निर्णय झालेला नाही. पण आपल्याला एवढंच काही या गोष्टीमध्ये सत्य आहे की बाबा कुठल्या फक्त एवढंच आहे की त्यांच्यापासून चर्चा वगैरे चालू आहे की बा कर्जमाफीचा विषय आणि त्यांना शेतकऱ्याच्या बाजूने जर काही शेतकऱ्याचा आर्थिक मदत किंवा आर्थिक जर शेतकऱ्याला जर पाठबळ मिळवण्यासाठी त्यांना कर्जमाफी करणं जरुरी आहे. मालाचा भावाला पण सोयाबीन असो, कापूस असो किंवा अनेक जे पीक आहेत त्यांना पण भाव मिळालेला व्यवस्थित नाही. हा त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांचं पण आम्ही कर्ज माफ करणार आहोत, म्हणजे पाच एकरच्या खाली, आणि ज्यांचे पाच एकरच्या वर आहे त्यांचे काय करणार, म्हणजे त्यांची यादी वगैरे मागून घेणार आणि यादी मागून घेतल्याच्या नंतर सर्व पद्धतीने त्यांचे निर्णय घेईल. त्याच्यानंतर आता हिवाळी अधिवेशन झाले, आता हिवाळी अधिवेशन झाल्याच्या नंतर सर्व काही गोष्टी त्यांनी जमा करतील. आता सर्व काही गोष्टीचं त्यांचे नियोजन लावत आहेत आणि निकष न लावता त्यांनी सरसकट कर्जमाफी करावी अशी सरकारला विनंती आहे आणि शेतकऱ्याच्या प्रश्न सुटतील आणि शेतीच्या मालाला योग्य ते भाव मिळावा आणि कर्जमाफी व्हावी या. आणि असेच नवीन नवीन तुम्ही जर कर्जमाफीचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि शेअर करा. म्हणजे अन्यथा म्हणजे ज्या ज्या शेतकरी काही जे असतील त्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी जे काही मुद्दे जे असतील किंवा जे काही शेतीविषयी माल मालभावाचे असतील किंवा शेतीबद्दल माहिती असेल त्याचे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्याच्यामुळं काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.